सध्या महाराष्ट्राच्या युवा दिलों की धडकन असं ज्याला म्हणू शकतो आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जे सुंदर गाणं, लोकसंगीतातला एक प्रकार घाटोळी, हे तुम्ही ऐकले असेल, की ज्यांच्या आवाजाने सर्व जगभर दुमदुमली असे आपले महाराष्ट्राचे युवा शाहीर चंद्रकांत माने. फोक आख्यान हा जो लोकप्रिय, अतिशय लोकप्रिय कार्यक्रम, त्या कार्यक्रमातला अतिशय एक तरुण तडफदार उमदा गायक आज आम्ही सगळे आपल्या समोर जगद्गुरु तुकाराम महाराजांचाच अभंग आम्ही वैकुंठवासी हा सादर करणार आहोत. आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, सात भावे वरदाया, सात भावे वरदाया. झाडू संतांचे मार्ग, झाडू संतांचे मार्ग, आडराने भरले जग, आडराने भरले जग, उच्चिष्ठाचा भाग, उच्चिष्ठाचा भाग, शेष उरला तो सेवू, शेष उरला तो सेवू. अर्थे लोपले पुराणे, अर्थे लोपले पुराणे, नाश केला शब्द ज्ञाने, नाश केला शब्द ज्ञाने, विषय लोभी मने, विषय लोभी मने, साधन हे गुणविणे, साधन हे गुणविणे. पेटो भक्तीचा डाकोरा, पेटो भक्तीचा डाकोरा, कळी काळासी दरारा, कळी काळासी दरारा, आ तुका म्हणे करा, तुका म्हणे करा, जय जयकार आनंदे, जय जयकार आनंदे. पांडुरंग हरी, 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 पांडुरंग हरी.
धन्यवाद. मंडळी, हे केवळ शब्द नाहीयेत, हे संतांची जगण्यासाठीची भूमिका आहे. आणि संत तुकाराम महाराज.